पैलवान पोपटराव कोतवाल आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपले सहर्ष स्वागत.
तांत्रिक गुणाधिक्य आणि संदेश मशे हे पैलवान विजयी.
बाळासाहेबजी कानडे आपण उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत.
संदेश खाडे मशे बुद्रुक हे पैलवान विजयी. समर्थ बोराडे रामलिंग शबास. आता कसे तयार झाले? साई सोदक टाकळे हाजी सुरू करा.
पैलवान संजय खामकर आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, आपले अजिंक्यतारा प्रतिष्ठान व शिरूर तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीने हार्दिक असे अभिनंदन.
स्वराज आरगडे 38 आखाड्याजवळ या पटकन. स्वराज आरगडे वडू बुद्रुक तयार एकदम. लाल काशू चंद्रकांत नरसाळे मत्स्य बुद्रुक निळा काशूम सज्ज. टी शर्ट काढून सज्ज म्हणल्यावर सज्जच.
पैलवान आनंदराव सोनवणे आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपले शिरूर तालुका कुस्तीगीर संघ व केंदूर ग्रामस्थई यांच्या वतीने हार्दिक असे स्वागत.
शिरूर तालुका मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मदन सुरेश पऱ्हाड यांच्याकडून 3301 रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. आयोजक कमिटी आणि समस्त ग्रामस्थ केंदूरकरांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
नावरा ग्रामपंचायतचे आदर्श सदस्य श्री पैलवान मोहन सरके यांचे या ठिकाणी हार्दिक असे स्वागत.
लाईव्ह प्रक्षेपण आहे यूट्यूब सौजन्य राजेंद्रजी थिटे माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती आणि श्री क्षेत्र केंद्राचे विद्यमान सरपंच प्रमोद साहेब पराड. लाईव्ह प्रक्षेपण हजारो लोक लाईव्ह पाहत असतात. घर बसल्या ही सुविधा आता निर्माण झाली. हे तंत्रज्ञान इतकं यूट्यूबच्या माध्यमातून घराघरात कुस्ती पोहोचली. 2018चा जे महाराष्ट्र कुस्ती दंगल घ्या, दंगल चित्रपट घ्या, अनेक चित्रपट त्यावरती आले. कुस्तीला उभारी आली आणि तेवढ्यात कोरोना आला. कोरोनामुळं बरंच परत उतरती कळा लागली, परंतु आता परत भरारी कुस्तीनं घेतलेली आहे. महाराष्ट्र केसरींचा जो बहुमान आता होऊ लागलेला आहे, उपविजेत्यालाही गाड्या मिळू लागलेल्या आहेत, तर लाख मोलाचं बक्षीस पैलवानांना मिळू लागलेलं आहे. म्हणून या खेळाला सर्वांनी आता उचलून धरलेला आहे.
पैलवान राजेंद्र जाधव हे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे शिरूर तालुका कुस्तीगीर संघ व केंदूर ग्रामस्थ यांच्या वतीने हार्दिक असे स्वागत.
सुरेश अप्पा पऱ्हाड प्रगतशील शेतकरी, विनंती असेल की आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती यावं. राजू शेठ साकोरे सर आपण या ठिकाणी उपस्थित झालात. या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. या ठिकाणी सोनाई उद्योग समूहाचे सर्वेसर्वा प्रसिद्ध उद्योजक बन्सी शेठ पऱ्हाड आपण या ठिकाणी उपस्थित झालात. गॅलरी सौजन्य आपल्या माध्यमातून आहे. मनपूर्वक स्वागत. ज्ञानराज फर्निचरचे सर्वे सर्वा, त्याचबरोबर या ठिकाणी दत्ता शेठ सुक्रे आपण या ठिकाणी उपस्थित झालात.
पैलवान रामभाऊ कोळपे,
मनपूर्वक सहर्ष स्वागत.
पैलवान रामभाऊ कोळपे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपले सहर्ष स्वागत. तसेच शिक्रापूर नगरीचे युवा उद्योजक मल्हारी खैरे व ज्ञानेश राऊत आपण उपस्थित झालात, आपले शिरूर तालुका कुस्तीगीर संघ व केंदूर ग्रामस्थ यांच्या वतीने हार्दिक असे स्वागत.
दादासाहेब पऱ्हाड ज्ञानराज फर्निचरच्या सर्वे सर्व उपस्थित झालात. मनपूर्वक स्वागत. विनंती असेल आपण मुख्य व्यासपीठावरती यावं. जय मल्हार प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुनील शेठ सुक्रे, उपाध्यक्ष संभाजीराजे सुक्रे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. या शिरूर कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत. समवेत सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. जिजाभाऊजी गोपाळे आपण या ठिकाणी उपस्थित आहात. मनपूर्वक सहर्ष स्वागत. हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज थिटे आपण उपस्थित झालात. मनपूर्वक सहर्ष स्वागत. स्वप्नीलजी साकोरे आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्तानं उपसरपंच शालनताई अशोकराव बोसुरे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. विनंती असेल की आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती यावं. आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. या ठिकाणी ज्यांचं गॅलरी सौजन्य लाभलेलं आहे त्या सर्व मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान यथोचित आयोजक कमिटीच्या वतीने संपन्न होत आहे. मी या ठिकाणी सोनाई उद्योग समूहाचे सर्वे सर्वा श्री बन्सीशेठ पऱ्हाड विनंती करतो की आपण मुख्य व्यासपीठावरती यावं. त्याचबरोबर युवराज हरिभाऊ साकोरे माजी उपसरपंच, त्याचबरोबर माननीय राहुल सुरेश पऱ्हाड भूवैज्ञानिक अधिकारी वर्ग 1, आदरणीय सुरेश अप्पा पऱ्हाड आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती यावं. श्री तुषारजी थिटे श्री गणेश कृषी सेवा केंद्र, त्याचबरोबर श्री बाळासाहेब रामचंद्र साकोरे केंद्राई माता दूध संकलन केंद्र उपस्थित व्यासपीठावर मान्यवरांच्या हस्ते आपला या ठिकाणी सन्मान होणार आहे. त्याचबरोबर शहाजीराजे सुक्रे, कैलासवासी जयश्रीताई शहाजी सुक्रे माजी उपसरपंच यांच्या स्मरणार्थ श्री शहाजी मनोहर सुक्रे सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून 55 किलो वजन गटातील विजेत्यासाठी 7000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आहे आणि त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांचं बक्षीस या ठिकाणी प्राप्त झाले. आयोजक कमिटीच्या वतीने आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
टेक्निकल सुपॅरिटी 10-0 समर्थ बोराडे.
शिरूर केसरी पैलवान प्रदीप बेंद्रे आपण या ठिकाणी.